हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे ज्यांनी विचारलं होतं की तुम्ही कोणत्या बिया वापरता, त्यापासून रोपं कशी तयार करता आणि प्रत्यक्ष रोपांची लागवड कशी करता. तर हा आज सगळं प्रात्यक्षिक करून दाखवलं आहे पूर्ण गवारीची लागवड.
तर फ्रेंड्स, या मग लवकर लवकर आपल्या घरी भाजी खायला ताजी ताजी. मस्त ऊन पडलंय आणि सकाळ सकाळ ब्रेकफास्ट बनवायचा आहे आणि डिमांड आहे की मुळ्याचे पराठे. तर चला पटकन आपल्या शेतातल्या फ्रेश असे मुळे तोडून घेऊया. या बघूया कुठला मोठा आहे. हा जरा मोठा वाटतोय. आम्ही पाणी दिलेलं आहे त्यामुळं चिखल आहे, तर काय करायचं. अरे वा, तर फ्रेंड्स हे पहा, मस्त असे मुळे मिळालेले आहेत. आज आता भरपूर असा कॉलीफ्लॉवर काढून घेतेय, म्हणजे आपले फ्लॉवरचे गड्डे.
तुम्हाला तर माहितीच असेल की एका रोपाला एकच फ्लॉवरचा गड्डा येतो, त्यानंतर ते रोप काढून टाकावं लागतं. नंतर मी त्या रोपाचं किंवा पानांचं काय करते हे मी सांगणार आहे. तर बरंच काही आहे पुढे व्हिडिओमध्ये, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ कंप्लीट पहा.
गारगार पाणी पडलंय. तुम्ही म्हणाल इतके का काढतीये, फ्रेंड्सना पण द्यायचेत.
परवाच्या एका व्हिडिओत मी मेथीचे वरचे वरचे शेंडे खुडले होते, तर तुम्हाला मी सांगितलं होतं ती मी दुसऱ्यांदा मेथी खुडली होती. एका मैत्रिणीने विचारलं की परत त्या मेथीला मेथी येते का, तर हो, आता मी उद्याच्या व्हिडिओत परत तिसऱ्यांदा मेथी खुडणार. तुम्ही उद्या पाहालच, परत मेथी छान वाढलेली आहे आपली तिसऱ्यांदा.
आणि तुम्ही म्हणाल हे फ्लावर अजून वाढले नाहीत, पण ह्याचा साईज अगदी त्या मार्केटमधल्यासारखा मोठा नाही होत, कारण आपण केमिकल वापरत नाही आहे. त्यामुळे जेवढं होतं तेवढंच आपल्याला छान आहे, जे निसर्ग देतोय, खूप आहे हे. तर आपली ही सगळी रोपं केमिकल फ्री आहेत, त्यामुळे आम्ही कंपोस्टला घालतो हे, नंतर त्यानंतर जनावरांना खायला देतो ही पानं. आणि आपल्या गाई वासरांना बघा विदाऊट केमिकल फ्री अशी फवारणी न झालेली चांगली भाजी खायला मिळतीये.
मी परत छोटी रोपं लावली आणि हे बघा छोटा फ्लावर आला. तर फ्रेंड्स, हे मी दाखवलं होतं ना, हे बघा इथं असे मातीचे छोट्या छोट्या कुंड्या मिळतात आणि ह्यात रोपं मिळतात तयार. हां, तर आम्ही ती फ्लावरची रोपं आणली होती ह्यातून, टोमॅटोची पण रोपं ह्यातून आणली होती. 3 रुपयाला वगैरे असं रोप मिळतं हे. आणि दुसरं बियाचं पॅकेट आणलं होतं, तर हे आहेत मुळ्याची रोपं, अशी आम्ही पहिले रेडी केलेली आहेत इथं. ही सगळी मुळ्याची रोपं आहेत. तर गवारीच्या शेंगाचं बियांचं पॅकेट आणलं होतं आणि इथं लावलेत हे. हा दिसतो एरिया, हे बघा हे बियां मी तुम्हाला पॅकेट बियांचं नंतर नक्की दाखवीन. तर ही रोपं आहेत ती. तर मी आता ही काढून आपल्या आतल्या बाजूला कंपाऊंडच्या शेजारी असे लावणार आहे. तर हे एकदम नाजूक रोपं असतात, ही अशी माती सकट अशी उचलायची, हे बघा, आणि आपण आतमध्ये लावूया त्याला. चला, हे बघा छोटी छोटी रोपं.
आपल्या खूप साऱ्या मैत्रिणींनी कमेंट केलं होतं की त्यांना पाहायची होती रोपं नवीन लावताना, तर मी आज तुम्हाला सगळी गवारी लावून दाखवते. जेव्हा ही छोटी रोपं इकडून तिकडे ट्रान्सफर करतो ना, त्याला खूप नाजूकपणे हाताळावं लागतं.
तर चला आपण गवारी लावूया. चला, आपण हे गोसाळ्याचे हे बी टाकलेले, हे वेल आलेत नवीन, आणि आपण आता इथं लावायची आहे आपले गवारीची रोपं. उंच येतात, पडू नये, हा सपोर्ट मिळेल त्याला. जरा माती सैल करून घेतलेलीच आहे आम्ही, तर ह्या लाईनमध्ये असे लावतीये मी. अजून भरपूर रोपं लावायची आहेत आपल्याला. जास्त खोल लावायचं नाही कारण आपलं रोप तयार आहे सध्या. पाणी घालणार आहे आता थोड्या वेळात, म्हणजे ते चांगलं बस.
तर फ्रेंड्स, गवारीची रोपं लावलेली आहेत. जेव्हा मोठी होतील मी तुम्हाला रोज ह्याचा अपडेट देत राहीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा फ्रेंड्स, आम्ही बिया लावल्या होत्या काकडीच्या वेलाच्या. हे बघा, एवढ्या छोट्याशा वेलाला देशी काकड्या, फुलं, प्रत्येक वेल दाखवते पहा इकडे. हे बघा काय सुंदर काकड्या आलेल्या आहेत. सगळे वेल लागू झालेत. हे पहा, हे बघा आणि हे पहा, प्रत्येक वेलाला फळ आलंय. <laughs> या पण वेलाला आलंय, हे पहा, हे बघा. आणि हे पहा, हे पहा, दोन दोन. तर या कंपाऊंडवर पूर्ण वेल चढवणार आहे आता सगळे.
अजून एक निसर्गाची किमया पहा. इतक्या छोटूशा अशा या फ्रेंच बीन्सच्या रोपाला बघा किती छान अशा शेंगा आल्यात, लांब लचक, मस्त दृश्य दिसतंय. अगदी नजर लागावा असं रोपटं दिसतंय ते. अशी जेव्हा मी माझी बाग बघते ना रोज, अशी छान फळभाज्यांनी अशी फ्रेश भरलेली, अगदी कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतंय. खरं सांगते, इतकं समाधान मिळतं ना.
फ्रेंड्स, बाकीच्यांचं माहीत नाही, माझ्यापुरती भाजी आज मिळालेली आहे. चला तर फ्रेंड्स, कसं वाटलं आजचं हार्वेस्टिंग सांगा पाहू. आपण छान गवारी लावलेली आहे आज, छान हे फ्लावर काढलेत. तर व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय. आई बाय कर.
बाय.
<laughs>